नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर दिवस निघून कसे जातात भरभर ते कधीच आपल्याला समजत देखील नाही. आयुष्य खूप लाख मोलाचं असं आहे, जे कधी हातातून आपल्या निसटून जाईल हे कळणार देखील नाही. तर मला सांगायचा मुद्दा हाच होता की आयुष्य अगदी मनमुरादपणे जगा, क कारण कधी काय होईल हे सांगता येत नाही. तर Swami प्र Swami महाराजांचा आपल्या जेव्हा प्रकट दिन होता तर त्याच्या दिव दुसऱ्याच दिवशी म्हणजेच गुरुवारी संध्याकाळी आमच्या संपूर्ण कुटुंबावर शोककळा पसरली होती. आमच्या कुटुंबातील एक सदस्य आम्हाला कायमस्वरूपी सोडून निघून गेली. ती माझी मोठी आत्या होती आणि तिची माया माझ्या आईसारखीच होती. कोकणात इथे राहायला आल्यापासून मी तिच्याजवळच राहत होती आणि त्याच्यामुळे तिच्याशी जे नातं होतं ना ते अगदी घट्ट असं तयार झालेलं होतं. जेवढी जवळीक असेल ना तेवढं ते नातं दृढ झालेलं असतं आणि तिच्याशी माझं नातं तसंच होतं. तर खूप म्हणजे त्रास झाला आणि होतो आहे संपूर्ण कुटुंबामध्ये. तरीसुद्धा म्हणतात ना, आपल्याला आपल्या आयुष्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या स्वतःसाठी जगावं लागतंच. आणि ती एकाच ठिकाणी राहून, एकाच ठिकाणी स्तब्ध होऊन काहीच उपयोग नसतो. पण आपल्याला काहीच कळत नसतं. पहा, जेव्हा अशी एखादी घटना घडते आपल्या कुटुंबामध्ये तर सगळं जग तिथेच थांबलं आहे असं वाटतं आणि असं वाटतं की हे जग म्हणजे काय एक मोहमाया आहे फक्त आणि काहीच नाही आहे. आपली व्यक्ती आपल्याला सोडून गेली की असं वाटतं की आता जगण्यामध्ये काहीच अर्थ नाही. पण असं नसतं. आपलं जग हे तिथेच थांबलेलं नसतं. तर जी व्यक्ती आपल्याला सोडून गेलेली आहे, आपणही तसाच त्रास करून घेतला किंवा काय, तर त्या व्यक्तीलाही खूप त्रास होतो. तिचा आत्मा कधीच अनंतात विलीन होत नाही. त्यामुळे आपल्याला त्या दुःखातून, त्या वेदनांमधून बाहेर तर पडावंच लागतं. तर माझे देखील मेडिसिन्स वगैरे चालू आहेत, त्यामुळे मला काही ना काही करून मला स्वतःला गुंतवून ठेवावं लागतं आणि खाणं पिणं देखील व्यवस्थित करावं लागतंच, कारण इच्छा तर नसते असं काही घरामध्ये घडलं की, पण काय करणार, आपल्याला जगायचं तर आहेच ना. आणि आपण जर आपल्याला त्रास करून घेतला तर त्या व्यक्तीला देखील खूप त्रास होईल. आणि आपली जी नातलग मंडळी आहेत, जी आपल्यासोबत आता आहेत, आपलं कुटुंब आहे, त्यांना देखील खूप त्रास होईल ना. आणि आपल्याला काही झालं तर त्यांची देखील धावपळ होऊ शकते, त्यांना देखील खूप त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे मी मला खूप खंबीर बनवण्याचं काम आता सध्या करत आहे. आणि हेच तुम्हाला सांगत आहे की धावत्या जगाप्रमाणे वाटचाल देखील करा, पण स्वतःवर प्रेम करा, कारण आणि आपल्या माणसांवर प्रेम करा. कोणाचंच काही घेऊन बसू नका की ह्याने हे केलं, ह्याने ते केलं, तो असाच आहे, तो तसाच आहे. क्षणिक आयुष्य असतं हे. हे कधी आपल्या हातातून निसटून जाईल ना हे कधीच कोणालाही समजत नाही. त्याच्यामुळे खूप मनमुरादपणे जगा आणि आपल्या माणसांवर प्रेम करा, या निसर्गावर प्रेम करा. मी देखील आता हळूहळू या क कठोर प्रसंगातून बाहेर पडायचा प्रयत्न करत आहे. त्यासाठी वाचन करते आहे, जो माझा छंद तर आहेच, लिखाण करते आहे.
करत मैं तो हार गई रे पिया को मनानत
स्वामींचा पण आशीर्वाद आहेच, ते आपल्याला या दुःखातून नक्कीच बाहेर काढतील.
बिनती करूं।
तर हे जे स्केच मी तुम्हाला आता दाखवत आहे ते माझ्या मुलीने म्हणजेच परीने काल रविवारी काढलं होतं. तिला देखील जरा या घटनेतून बाहेर पडण्यासाठी मी सांगितलं की तुझं आवडतं काहीतरी काम कर, तर ते स्केच हिने किती सुंदर काढलेलं आहे पहा. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच मला सांगायचं होतं, कारण तुम्हीही माझ्या कुटुंबाचे सदस्य आहात.